Hi, hello, नमस्कार. मी Rutuja Parab तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनंतर आपल्या या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता मी चाललेले आहे एका मराठी सिनेमाच्या रेड कार्पेटसाठी सिने गॉसिप्स तर्फे. तर सिने गॉसिप्स हे माझं स्वतःचं पेज आहे, जिथे मी मराठी कलाकारांचे नाटक, मालिका आणि सिनेमांचे अपडेट्स टाकत असते आणि बरेचसे इव्हेंट मी कव्हर करते, तर ॲज अ मीडिया पर्सन म्हणून. तर त्यासाठी मी चाललेले आहे आणि माझ्यासोबत नेहा पण असणार आहे. तर मी विचार केला की आज जरा तिथे जाऊन व्लॉग करूयात आणि तुम्हाला पण दाखवते की कसं रेड कार्पेट वगैरे, कसा माहोल असतो तिकडे. तर कोण कोण सेलिब्रिटी येणार आहेत, कोण कोण सॉरी मराठी <laughs> कलाकार येणार आहेत, तर ते तुम्हाला दाखवते मी. तर आता मी 5-10 मिनिटात घरातून निघणार आहे आणि आता थेट आपल्याला ना नेहा भेटेल तेव्हा आपण हा व्लॉग पुन्हा कंटिन्यू करूयात. सो शेवटपर्यंत हा व्लॉग बघत राहा. आपल्याला पुढून जायचं आहे ना?
हो, आपण पुढच्या गेटनी एंट्री करणार आहोत.
ओके.
आम्ही ऍक्च्युली आलो लोअर परळला फिनिक्स मॉलमध्ये, इथे इव्हेंट आहे. कुठे जायचंय? म्युझिक खूपच मोठं आहे ना, लाऊड म्युझिक आहे.
आम्ही आलो पटापट.
आम्ही आलो, आम्ही पाहिलं आणि आम्ही स्पॉटिंग केले.
हो, बरेचसे गेले, बरेचसे राहिले आमचे. आता आम्ही अजून बाकी कलाकारांची वाट बघतोय. Amruta Khanvilkar आणि येत आहेत अजून.
हिला मेसेज केला होता ना तिने.
अगं मी ऐकलं तिकडे रेखा.
काही केलं, काही राहिलं. तर मग यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की कितना भी ट्राय कर लो बनी, लाईफ में कुछ ना कुछ छुटेगा ही. तर त्याचे अर्धे स्पॉटिंग सुटले, पण ठीक आहे, आता जे जहा है वही का मजा लेते हैं.
बरोबर. आणि ही प्रांजली आहे. प्रांजलीला तुम्ही बघितलंच असेल, आपण सगुणा बागला गेलेलो तेव्हा तिने हातात काय ते अजगर का काय ते साप पकडला होता.
पकडलेला.
हा, तर ती हीच आहे.
पण ती विषारी नाहीये.
अगं नाही, काय बोलायचं,
नेहाला डसले मी म्हणून.
कोण आहे गं? अच्छा, तुम्ही आहात.
कसं येणार लाईटच्या ऑपोजिट तुम्ही क्लिक करता.
नाही, मी फोटो नाही घेते, आम्ही व्हिडिओ करतोय.
ही व्हिडिओ घेते.
या आमच्या अमृता मॅम आहेत आणि यांच्याच आशीर्वादाने आम्ही इथे आलो.
व्हिडिओ मध्ये काय म्हणतात? आशीर्वाद बाबा बाबा, घे आशीर्वाद.
ऋतुजा धड काही फुटेज घेत नाही, फक्त माझा धडच घेते.
वा,
यावर मी आता काही बोलू नाही शकत.
या विनोदाला माझ्याकडनं 5 रुपये. चला, सिद्धार्थ दादाच्या मुली आल्या, स्वरा आणि इरा. आणि आमचा तो मित्र बघा मागे, स्वप्नेश, माझा मागच्या जॉब मधला सहकारी होता तो.
एक्स कलीग.
हो, एक्स कलीग.
कुठे होतीस?
तुला म्हटलं तू इथे ये, इथे ये.
अगं चालू झालं ना म्हणजे.
तू तर बोलूच नकोस माझ्याशी, तुला मी दिसतच नाही.
अगं हे व्हिडिओ
हे असं कसं करता तुम्ही?
हॅलो,
असं नाही करत ना?
मी नाही करत ब्लॉगिंग विगिंग काय मला काय एवढं जमत नाही. हे ऋतुजाचा ब्लॉग आहे, तुमचं स्वागत आहे त्याच्यामध्ये.
तिन्ही मिक्स घेऊ शकतो.
ऋतुजा गेली आहे आमच्यासाठी पॉपकॉर्न आणि कॉम्बो आणायला गेली आहे बेसिकली, आणि मी थांबले आहे चुकून कोणत्या आर्टिस्ट इथं Spotting घ्यायला.
Thank you.
बघू आता काय होत आहे. मला ना थोडीशी एम्बॅरेसमेंटच होते, चार लोक कशी बघतात माझ्याकडे.
ते तर मला आणि नेहाला
जाऊ दे, आता ऋतुजाला कंटेंट द्यायचं तर मैत्रीण म्हणून इतकं कर्तव्य तर मी करू शकते. मी थांबले. ही बघा माझी परम मैत्रीण माझ्यासाठी एवढा कॉम्बो घेऊन उभी आहे आणि हे आम्हाला फुकटात मिळतं बरं का.
मला तर
आम्हाला चित्रपट पण फुकटात बघायला मिळतो.
वाटतं हे आम्हाला दोघींना पुरेल हे एवढं दिलंय.
हे माझ्या एकटीचंच आहे हा बरं, पण तरी पण मी ऋतू सोबत शेअर करते.
हा, माझं कुपन अजून यूज नाही केलंय, वेळ आली तर करू.
बघा काय दिवस आले आहेत, लाजत कांदे पोहे घेऊन यायच्या वयामध्ये मी पॉपकॉर्नचा ट्रे घेऊन येते.
वयात. वा वा, छानच अगदी.
जाऊ दे, आयुष्यात काय कमी हे नाहीये. मला भावासाठी
काय झालं तुला?
हा बघ, माझा मित्र आला अजून एक.
तू काय ते
कोण? अगं, हा दिसलाच नाही.
काय?
एकच आहे. नाही. हे ती एकच होतं ती.
सेटअप बघा त्याचा, दोन दोन सेटअप आहेत त्याच्याकडे स्पॉटिंग साठी.
अरे ती म्हणते शेवटचं उरलंय, तुला पाहिजे का? मी म्हणलं, हा. म्हणजे काय बोलते, लक्ष आहे तू वाटत. तुझ्या हा कोणाचा ब्लॉग तुझा की आहे?
काय?
का रे?
आता मी बघणार.
Thank you.
माझा समजला पाहिजे.
काय व्हॉइस ओव्हर करतो ते बघणार आहे मी.
मी व्हॉइस ओव्हर नाही करणार आहे, मी व्लॉग टाकणार.
असं टाकणार, डायरेक्ट टाकणार तू. अरे बाप.
आता ऑलमोस्ट झालंय स्पॉटिंग. आता सगळे ना कलाकार गेलेत सिनेमा पाहायला, तर ते थोड्या वेळाने परत येतील ब्रेकमध्ये, तेव्हा बघूयात काय काय आहे ते. मी विचार करते, मी असं आपण जरा रिव्ह्यू वगैरे घेऊया का? म्हणजे जमलं तर घेऊया, असं काही कमिट नाही करत आहे, कारण गर्दी खूप असेल, कारण आत्ताच बरीचशी काय.
ते जाऊ दे, म्हणजे ते रिव्ह्यू ठीक आहे, पण तुम्ही आम्हाला पण रिव्ह्यू द्या.
हो.
म्हणजे आमच्या इन्स्टा हँडल वरती जा.
बरोबर, ऋतू परब आणि नेहा प्रभू काय पुढे हा.
09.
आणि आज खूप दिवसांनंतर, खूप दिवसांनंतर नाही, महिन्यांनंतर मी असा रॉ व्लॉग करतेय रेड कार्पेटचा. I think मी प्रयत्न करतेय जस्ट, मी काय.
नाही, हे खूप छान करत असते प्रयत्न.
ठीक आहे, thank you Neha. चला, ब्रेक घेऊयात आता.
50 रुपये जीपे करा.
<laughs> हा, तिथे आहे तुम्हाला ऑप्शन सुपर थँक्सचा. पण ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही मला सबस्क्राईब केलेत, हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
आता पस्तावा. <laughs>
काय ग? आणि तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची होती. आत्ता आपले 2000 झालेले सबस्क्रायबर, आता लगेच काही दिवसात 3000 पण होतील, त्यामुळे मला खूपच आनंद होतोय.
कोणाला पैसे वाटले काय माहिती.
काय ग नाही, पैसे नाही वाटले, सगळे माझे काय म्हणतात ग त्याला, जेन्युअन सबस्क्रायबर्स आहेत.
जेन्युअन. ही जेन्युअन माणसं मला कधी भेटली ना तर त्यांना विचारेन मी.
मी हिला पण सांगते की तू पण व्लॉग बनव. खरं सांगू तर नेहामध्ये ते टॅलेंट आहे आणि तिचे ना तुम्ही तिचं चॅनल आहे नेहा प्रभू म्हणून यूट्यूबवर तुम्ही बघू शकता. ती खरंच खूप छान व्लॉग बनवते. फक्त एवढंच आहे की ती नेहमी दररोज असे व्लॉग बनवत नाही, पण ती खरंच खूप सुंदर बोलते. तर तिचे पण व्लॉग चेक करा आणि तिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. मी ते तुम्हाला तिच्या चॅनलचा फोटो देईन, म्हणजे तुम्हाला शोधायची गरज नाही जास्त.
जा आणि बघा.
हो.
मी तिकडे फ्लेक्स करत असते.
हो, आणि तिच्याकडे तर खूप कॉन्टेंट आहे. जर तुम्हाला मराठी सिने विश्वातला काही कॉन्टेंट हवा असेल, बघायचा असेल रॉवाला, स्पॉटिंग व्यतिरिक्त किंवा इंटरव्ह्यू व्यतिरिक्त, तर तुम्ही तिला जरा प्रोत्साहन द्या, म्हणजे ती तुम्हाला व्लॉग्स दाखवत राहील असे.
आणि तुमच्यासमोर सच्चाई आणत राहील.
<laughs> चला, आम्ही आता ठेवतो.
हे बघा, अशा गोष्टी निसटतात माझ्या हातातून.
काय करणार, जाऊ दे. चला ठेवते आता मी, फोन ठेवल्यासारखा ब्लॉग ठेवते. चला. आता ऍक्च्युली ब्रेक झालाय आणि बरेचसे जण बाहेर आली आहेत.
हा, ऋतुजा कर.
हे बघा.
नको रे.
काय बोलते?
कोण? उर्मिला, आपण खूप छोटे.
आता झूम करून घ्या.
लाईट येतोय. Thank you.
Thank you.
Ruchira इथे पण.
दोघांनी इकडे.
A few minutes later.
आमचा इव्हेंट आताच झालाय आणि आम्ही आता निघालोय, मी आणि नेहा आणि प्रांजली. I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी असाच प्रयत्न केला की तुम्हाला दाखवते की प्रीमियरला काय काय होतं ते. तर आता आम्ही निघालोय घरी जायला आणि मूवी अजून सुरू आहे इंटरवल नंतरचा, पण खूप उशीर होईल आणि आमचं स्पॉटिंग वगैरे घेऊन झालेलं, त्यामुळे मग विचार केला की निघूयात आपण आता घरी. तर आता मी निघतोय.